भाव भेटेल का नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळे पुन्हा आपल्याला बिबट्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल किंवा या मंचर शहराचा जर विचार केला तर मंचर शहरात गेले तीन चार वर्षापासून निवडणुका झाल्या नाही आणि इथल्या इथल्या जे काही नेते मंडळी आहेत जे स्वतःला या गावचे स्वयंघोषित नेते मानतात त्यांनी या सीओच्या माध्यमातून इथल्या जनतेला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास दिलेला आहे. दादा, इथली जी घरपट्टी आहे ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपल्याला पुढची मीटिंग ज्यावेळेस तुम्ही मंचरमध्ये याल तर मंचर नगरपंचायतमध्ये घेऊ. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलात आणि चेअरमन साहेब आपणास विनंती आहे की शिवसैनिकांना अंतर देऊ नका. आजही जर झेंडे आमचे आम्हाला जाणावे लागत असतील तर आपल्या महाविकास आघाडीत भविष्यात पुढं दुरावा निर्माण झाला नाही पाहिजे, एकमेकात संवाद राहिला पाहिजे आणि आंबेगाव तालुक्याच्या या विधानसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा पुन्हा एकदा फडकवण्यासाठी सर्वांना मनपूर्वक विनंती करतो आणि सर्व व्यासपीठावरील सर्व वक्त्यांना एक विनंती करतो, आमदार कुणाला व्हायचे, कुणाला तिकीट भेटेल हे वरिष्ठांच्या हातात आहे, पण या जनतेपुढं अमोलदादा कोल्हेंसारखं नम्र राहा, कारण जो नम्र राहील तोच भविष्यात राज्य करील, जो सत्तेचा उन्माद करील तो काही जनता त्याला डोक्यावर घेईल आणि डोक्यावरून आपटील सुद्धा. जास्त काही बोलत नाही. आपण सर्वजण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.